सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्हीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे या 34 जिल्ह्यात आजपासून वाटप सुरू झालेलं आहे. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर खरीप आणि रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जे काही जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. खरीप आणि रब्बी पिकांचे जी काही भरपाईची रक्कम आहे शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर सरकारकडून पीक विमा कंपनीकडून नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्हीचे पैसे क्लेम मंजूर होऊन टप्प्याने वाटपसुद्धा सुरुवात केलेली आहे. तर सर्व जिल्ह्यांना एकदमच पैसे मिळणार नाहीत, तात्पुरती यादी इथं जाहीर झालेली आहे. तर या जिल्ह्यांमध्येच पैसे इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये आता जे काही पहिल्या टप्प्यांमध्ये जिल्ह्यांमधील पंचनामे, ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशा जिल्ह्यांना पहिले प्राधान्य देऊन त्यांच्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं होणार आहे. तर आता पहिले आपण टप्पा चेक करून घेऊ खरीपचा, त्यानंतर दुसरा जो आहे रब्बीचा चेक करून घेऊ. तर इथं खरीपमध्ये जे आहे, खरीपमध्ये पुण्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, सातारामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये, सोलापूरमध्ये, अहमदनगरमध्ये, नाशिकमध्ये, धुळेमध्ये, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना. तर आता सॉरी नंदुरबार इथं पेंडिंग आहे. पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि खाली येते आपलं परभणी. तर आता ज्या जिल्ह्यातील सर्वप्रथम पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, तर पंचनामे पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर आता खरीप आणि रब्बी पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता नंदुरबारमध्ये फक्त पेंडिंग आहे. तर आता या संदर्भात जे काही सर्वप्रथम अपडेट येईल तर आपल्या चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता हा जो पीक विमा आहे ते कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे? ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, म्हणजे त्यांनी त्यांच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. नांदेड झाल्यानंतर इथं लातूर, तर यामध्ये जे काही 16 जिल्हे आहेत, जे की खालीसुद्धा जिल्हे आहेत, तर 16 जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेले आहेत, फक्त नंदुरबार सोडून. त्यानंतर इथे आपलं बीडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, उस्मानाबादमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, बुलढाण्यामध्ये सुद्धा देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. खरीप आणि रब्बी दोन्हींचा अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, अमरावतीमध्ये सुद्धा वाटप, यवतमाळमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, वर्धामध्ये, नागपूरमध्ये आणि भंडारा इथं पेंडिंग आहे. तर आता पेंडिंग जिल्ह्यांमध्ये लवकरच जे काही आपल्या चॅनलवरती अपडेट येईल Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला, तर सबस्क्राईब करून ठेवा.
गोंदियामध्ये सुद्धा पेंडिंग आहे. चंद्रपूरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. तर आता पेंडिंग जिल्ह्यात लवकरच वाटप इथे होणार आहे. त्यानंतर गडचिरोली आहे, रत्नागिरी प्रतीक्षेमध्ये आहे. म्हणजे या जिल्ह्यात लवकरच जे काही या संदर्भात पेंडिंगमध्ये नाही, प्रतीक्षेमध्ये आहे रत्नागिरी जिल्हा. तर आता यामध्ये बीड, उस्मानाबाद, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, नागपूरपर्यंत ओके आहे. त्यानंतर भंडारामध्ये पेंडिंग आहे, गोंदियामध्ये सुद्धा पेंडिंग आहे, चंद्रपूरमध्ये वाटप सुरू आहे, गडचिरोलीमध्ये पेंडिंग आहे, रत्नागिरीमध्ये प्रतीक्षित आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, रायगडमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, ठाणेमध्ये प्रतीक्षित आहे, पालघरमध्ये जे काही पेंडिंगच आहे, मुंबई जे काही नगर आहे उपनगरमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. तर पेंडिंग जिल्ह्यात लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम हे जमा केल्या जाणार आहे. त्याबद्दल अपडेट आपल्या चॅनलवरती आपण लगेच व्हिडिओ अपलोड करू. त्यानंतर आता रब्बी जे काही पीक विमा आहे त्यासाठी पुण्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि साताऱ्यामध्ये दोन जिल्हे खालीसुद्धा जिल्हे आपण चेक करणार आहोत. पुणे आणि सातारा आपण इथं बघितलेले आहेत. त्यानंतर इथे येते आपली सांगली. सांगलीमध्ये पीक विमा इथं प्रतीक्षित आहे. कोल्हापूरमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. अहमदनगरमध्ये प्रतीक्षित आहे. नाशिकमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जळगावमध्ये देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये पेंडिंगमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. जालनामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. परभणीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. नांदेडमध्ये प्रतीक्षित आहे. तर आता यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, लातूरमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू आहे. त्यानंतर इथे आपलं बीडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू आहे. उस्मानाबादमध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. बुलढाणामध्ये पेंडिंग आहे. अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. अमरावतीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू आहे. यवतमाळमध्ये प्रतीक्षित आहे आणि वर्ध्यामध्ये वाटप सुरू आहे. नागपूरमध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. भंडारामध्ये इथं पेंडिंग आहे. गोंदियामध्ये सुद्धा पेंडिंग आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू आहे. तर आता यामध्ये चंद्रपूरमध्ये वाटप सुरू आहे, गोंदियामध्ये पेंडिंग आहे. तर आता जे काही पेंडिंग जिल्ह्याच्या खात्यामध्ये आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनाच जे की खरीप आणि रब्बी दोन्हीचे पैसे इथं जमा केले जाणार आहे. त्यानंतर येते आपलं गडचिरोली. गडचिरोलीमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. सिंधुदुर्गमध्ये प्रतीक्षित आहे, रब्बीचा आहे हा. तर रायगडमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. ठाणेमध्ये सुद्धा पेंडिंग आहे.
पालघरमध्ये सुद्धा पेंडिंग आहे आणि मुंबई उपनगरमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे. तर आता प्रतीक्षित म्हणजे लवकरच त्या जिल्ह्यांमध्ये अपडेट इथं येणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंगच आहे अधिकही. तुमच्या खात्यात पैसे आले का हे कशा पद्धतीने तपासायचं आहे? सर्वप्रथम तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. फार्मर कॉर्नरवरती क्लिक करा. तुम्ही तुमचा आधार नंबर टाका किंवा मोबाईल नंबर टाका. तर तिथून टाकल्यानंतर एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला टोटल क्लेम पेड किती झालेलं आहे ते तुम्हाला इथे तर दाखवण्यात येणार आहे. पैसे न मिळाल्यास तुम्हाला काय करायचे आहे? सर्वप्रथम आधार बँक लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. बँक आधार लिंक नसल्यामुळे पेमेंट रिजेक्ट होते कधी कधी. बँकमध्ये जाऊन तुम्ही चेक करून घ्या की बँक सेंडिंग आहे की नाही, विमा भरला आहे की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमचा पीक विमा काढला की नाही, तुमच्या पीक विम्याची जे काही तलाट्याकडे अर्ज द्यायचा आहे की आम्हाला पीक विमा वगैरे मिळालेला नाही, पेरणी जी काही चुकीच्या, त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल तर यांच्याकडे तुम्ही तुमची दुरुस्ती करून घ्यायची आहे. बँक खाते जर बंद असेल किंवा निष्क्रिय असेल तर तुम्हाला SMS वगैरे येणार नाही, ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पेमेंट टप्प्याटप्प्याने आठवड्याभरांमध्ये इथं जमा होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंगच आहे. त्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. पुढील 5 दिवसात जे की रब्बी आणि खरीपचे आता 10 ते 12 जिल्ह्यांमध्ये पैसे तर सोडले जाणार आहे. तर त्यामध्ये भंडारा असेल, गोंदिया असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, तर अशा जे काही जिल्ह्यात तर या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. जर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा.